मंदिरातील तीन पुजाऱ्यांनी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीबरोबर अतिशय भयंकर कृत्य केले. एकीकडे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू केली आणि दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणीबरोबर एवढे भयंकर कृत्य. ही घटना ऐकल्यानंतर आपलाही अक्षरशः थरकाप उडून जाईल. akshtamhatre वय वर्ष 30 असं या विवाहित तरुणीचे नाव. अक्षता ही मुंबई बेलापूर येथील रहिवासी. ती पती, सासू सासरे यांच्याबरोबर राहत होती. शनिवारी घरामध्ये पती आणि अक्षताचे काही किरकोळ कारणामुळे वाद झाले. त्यामुळे चिडलेली अक्षता मन शांत करण्यासाठी शिलफाटा येथील घोळ गणपती मंदिरात आली होती. त्या गणपती मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज हे उत्तर प्रदेशचे होते. ते गावी गेले होते. त्यामुळे त्यांनी गावावरून आणखीन तीन पुजाऱ्यांना बोलून घेतलं होतं या मंदिराची देखरेख करण्यासाठी. संतोष मिश्रा, कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे असं या तीन पुजाऱ्यांचे नाव. अक्षता गणपती मंदिरात सकाळी 10 वाजता गेली होती. ती दुपारपर्यंत तिथेच होती. त्यामुळे मंदिरातील या तिन्ही पुजाऱ्यांनी अक्षताला जेवण दिलं. परंतु सायंकाळ होण्याची वेळ आली तरी देखील अक्षता मंदिरामध्येच होती. त्यामुळे मंदिराच्या उत्तर प्रदेशमधील पुजाऱ्याने अक्षताला एक चहा दिला आणि त्याच चहामध्ये गुंगीचं औषध टाकून दिले होते. अक्षताने तो चहा पिल्यानंतर ते बेशुद्ध झाली. त्यामुळे तीन नराधम पुजाऱ्यांनी अक्षतावरती आळीपाळीने लैंगिक अत्याचार केले. 30 वर्षे अक्षताला जेव्हा शुद्ध आली तेव्हा या गोष्टीची जाणीव झाली. तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या तीन पुजाऱ्यांना वाटले आता आपलं काही खरं नाही. त्यामुळे मंदिरातील या तीन नराधमांनी अक्षताला अक्षरशः जमिनीवरती आपटले आणि तिची हत्या केली. त्यानंतर या तीन नराधमांनी अक्षताचा मृतदेह मंदिराच्या पाठीमागं असलेल्या जंगलामध्ये फेकून दिला. तर दुसरीकडे अक्षताचे पती 2 दिवस तिचा शोध घेत होते. सर्व नातेवाईकांकडे पाहून झालं तरी अक्षता सापडलेली नव्हती. तेव्हा त्याच गणपतीच्या मंदिरात एक भक्तानी डोंगरावरती एक मृतदेह पाहिला आणि त्याबाबत पोलिसांना या घटनेची कल्पना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्या भागामधील सर्व CCTV check केले आणि CCTVच्या आधारे त्या पुजाऱ्यांपर्यंत पोहोचले. जेव्हा त्या पुजाऱ्यांची कसून चौकशी केली तेव्हा यांनी सर्व सत्य ओकून टाकले. परंतु या घटनेने अक्षताचे पती, सासू सासरे यांच्यावरती मात्र दुःखाचा डोंगर कोसळला. महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेशमधील पुजारी आणून मंदिरात ठेवले होते. एकीकडे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना, महिलांना आनंदी ठेवण्यासाठी 1,500 रुपये देण्याचं ठरवले, तर दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणीबरोबर एवढे भयंकर कृत्य. जेव्हा ही घटना viral झाली तेव्हा अक्षरशः लोकांनी त्या पुजाऱ्यांना आमच्या ताब्यात द्या असं म्हणून सांगितले. मित्रांनो, अशा घाणेरड्या पुजाऱ्यांबरोबर काय केलं पाहिजे आणि महाराष्ट्रातील कोणत्याही मंदिरामध्ये कोणत्याही बाहेरगावचा पुजारी ठेवू नये अशी सरकारला विनंती करावी.